हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्या तर अमावस्या दिवशी आणि उद्यासुद्धा आपला नवीन वर्ष सुरुवात होते. उद्या गुढीपाडवासुद्धा आहे. तर चला म्हटलं क्लिनिंग करून घ्यावी आणि मला पडदेसुद्धा धुवायचे होते आणि जे सोफा कवर आहेत ना ते सुद्धा धुवायचे होते, पण पाणीच नाही, कारण उन्हाळा चालू झाला की पाण्याची खूप प्रॉब्लेम येतोय. बघूया आता जेवढं होईल तेवढं मी आज साफसफाई करून घेणार आहे. किचनमधली सुद्धा, हॉलमधली सुद्धा, बेडरूममधली सुद्धा, फॅन वगैरे काही जे काही आहे ते मी व्यवस्थित असं पुसून घेणार आहे. आणि मी जर अमावस्याला पौर्णिमेला हे करत असते, वरवरनं साफसफाई केलेली खरंच खूप चांगलं असतं. तर चला तोच व्हिडिओ असणार आहे. आणि आताच मी नाश्ता वगैरे केला, कारण टाईम लागतो साफसफाई करायला लागलं की तीन चार तास आपल्याला पुरतसुद्धा नाहीत आणि मग आपल्या पोटात काही नसलं की काम करायला सुद्धा एनर्जी राहत नाही. त्यासाठी अगोदर नाश्ता करून घेतला आणि आता कामाला सुरुवात करते. पहिल्यांदा मी किचनमधून करणार आहे. अगोदर सर्व घरातल्या जाळ्या वगैरे काढणार. जाळ्या काही एवढ्या नाहीत तरीसुद्धा मी अमावस्या अमावस्या पौर्णिमेला काढत असते, जेणेकरून जाळ्या होत नाहीत. दर पंधरा दिवसाला काढल्या की घरात जास्त जाळ्या वगैरे होत नाहीत, त्यामुळे तर अगोदर जाळ्या वगैरे काढते, नंतर मग कसं नंतर मग किचनमधलं वगैरे आवरून नंतर मग सगळ्यात लास्ट फरशी पुसून घेणार आहे. अन्वीसुद्धा गेली स्कूलला, तिचा पेपर आता चालू आहेत. तर बघूया काय काय होईल हे ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा क्लिनिंगचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. फ्रीजवर सुद्धा खूप राडा झालाय, खूप पसारा झालाय, वरती सुद्धा, ते सुद्धा मला आवरायचं आहे. इथला किती पसारा काढला तर इथं राडा होतोच आणि मला वाटत नाही हे फक्त माझ्यासोबतच होत असेल, कारण एवढंच एवढंच पॅसेज मला ठेवायला वगैरे भेटतो, कारण दुसरीकडे जागा नसते. डबे वगैरे ठेवते असे टिफिन वगैरे किंवा खाऊचा डब्बा, पण जास्त पसारा झाला हे अगोदर मी आवरणं व्यवस्थित असं पुसणार. आता वरती सुद्धा धूळ झालेली आहे. हे सगळे ग्लासचे वगैरे आहेत ना, भरण्या वगैरे, भरण्या काय मी घासत बसणार नाही, कारण मी मध्येच जेव्हा किराणा भरला तेव्हा भरण्या वगैरे घासल्या. फक्त आता मी पुसून घेणार आहे ते पण अगदी व्यवस्थित. आणि किचन वॉटरसुद्धा मला धुवायचं आहे, कारण आता उद्या आपलं नवीन वर्ष सुरुवात होते आणि नॉनव्हेज वगैरे बनवलं जातं, त्यासाठी काल पण नाही मी किचन धुतलं, त्यामुळे म्हटलं आज स्वच्छ असं किचन धुवून घ्यावं. आणि बेडरूममधलं बेडरूममध्ये एवढं काही नाही आणि हॉलमध्ये पण नाही, फक्त किचनमध्ये जास्त वेळ लागतो नाही म्हटलं तर एक दीड तास तर जातो. तरीसुद्धा मी सकाळ सकाळी जे काही सकाळ काम असतं ते सर्व आवरून घेतले आणि नंतरच ह्या क्लिनिंगला सुरुवात केली. कारण काय होतं ते काम पटपट असं सकाळचं आवरलं की हे सुद्धा क्लिनिंगचे जे काम आहे ते पटपट आवरून जाते. तर बघूया अन्वी येईपर्यंत होते की नाही, कारण अन्वी आली की काही सुचून देत नाही, मध्ये मध्ये करते. आता नाही म्हटलं तर साडेदहा झाले, तर साडेदहा, साडे अकरा, साडेबारा, दोन तासात मला आवरायचं आहे. एक वाजता ती येत असते, दोन अडीच तास आहेत माझ्याकडे. तर चला मी पटपट आवरते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेन. दरवाजेसुद्धा पुसायचे, बाहेरचं जे काही चप्पलचं स्टँडही आहे ते सुद्धा मला साफ करायचं. तर चला.
तर अगोदर आहे ना मी किचनमधल्या, हॉलमधल्या आणि बेडरूममधल्या सर्व जाळ्या वगैरे काढून घेतल्या, कारण काय होतं थोडीशी धूळ वगैरे उडते आणि जे काही आपण भांडी घासलेले आहेत किंवा पुसलेले आहेत ना त्याच्यावरती बसते, त्यासाठी पहिल्यांदा ते करून घेतलं आणि नंतर मग किचनमध्ये आले आणि आता इथं एक लिक्विड बनवत होते, जे की मी प्रत्येक वेळेस काही पुसायचं वगैरे असेल, फर्निचर, फ्रीज हे ह्याच्यासाठी मी वापर आणि अजून गॅस शेगडी, किचन ओटा हे सर्व मी पुसण्यासाठी हे लिक्विड मी घरीच बनवते आणि खरंच खूप छान आहे, एकदम मस्त असं चकाचक असं निघतं, तेलकट वगैरे काही डाग वगैरे पडलेले. तर इथं मी थोडंसं एक दोन चमचे विनेगर घेतलेलं आहे आणि एक दोन चमचे लिक्विड जे भांड्याचं असतं ना ते विम जेल ते घेतलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून नंतर पाणी भरलेलं आहे. तर अगोदर हे करून घेतलं, कारण आता जे भरण्या वगैरे ठेवलेत ना ते मला व्यवस्थित असं पुसून घ्यायचे, कारण तिथं खूपच धूळ झाली आणि आता उन्हाळा चालू झाला की धुळीचं प्रमाण खूप वाढतं, त्यामुळे एक दोन दिवसाला आपण आज पुसलं तर उद्या बघा थोडीशी तरी धूळ तिथं साचलेली असते, तरीसुद्धा आपण आठवड्यातून पंधरा दिवसातून क्लिनिंग ही केलीच पाहिजे. आता वरवरनं मी पुसत असते दिसले की, पण आता म्हटलं चला डीप क्लिनिंग करून घ्यावी. तर भरण्या वगैरे काही घासायचं नव्हतं, कारण मी मध्येच आता किराणा भरला ना तेव्हा घासलेले आणि ह्या भरण्या मी आहे ना ऑनलाईनच घेतल्यात, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. खूप छान आहेत, बऱ्याच दिवस झालं मी यूज करते, नाही म्हटलं तर एक दीड वर्ष झालं जेव्हा घराचं रिनोव्हेशन केलं ना तेव्हापासून मी आणलेत आणि सॉरी मागवलेत आणि तेव्हापासून वापरते, छान आहेत. तर इथं मी व्यवस्थित असं स्प्रे करून व्यवस्थित असं पुसून घेत होते. आणि हे सर्व पुसण्यासाठी आहे ना मी जुन्या कपड्यांचा यूज करते आणि टी शर्ट किंवा जे आपले कॉटनचे कपडे वगैरे असते, ड्रेस वगैरे, ते छोटे छोटे तुकडे करते आणि त्याचा इथं वापर करते. खरंच खूप छान निघते, एकदम क्लीन होतं, पुसलं जातं व्यवस्थित असं. त्यानंतर ते पुसल्यानंतर इथं फ्रीजवरती सुद्धा खूप धूळ जमा झाली, कारण मी दिवसभर अशा दोन्ही खिडक्या उघड्या ठेवते, जेणेकरून हवा खेळती राहते आणि घरात जेवढा प्रकाश असेल तेवढा घरात चांगलं असतं. त्यासाठी मी खिडक्या काही बंद करत नाही दिवसभर, स फक्त संध्याकाळी झोपताना पाले वगैरे येतात त्यासाठी मी बंद करून ठेवते. तर आता व्यवस्थित असं सर्व जे काही पुसायचं होतं ते पुसून घेतलं आणि किचन वट्टा किचन वट्टा रिकामा केला आणि आता धुवून घेते स्वच्छ व्यवस्थित असं, कारण मला तर वाटते दोन दोन चार दिवस झालं मी काही किचन वाटा वगैरे धुतलाच नव्हता. माझं चाललेलं आता जेव्हा क्लिनिंग करेल तेव्हा धुवायचा आणि एवढा काही खराब नव्हता तरीसुद्धा घासला ना एकदम असा चकाचक होतो आणि एकदम असं बरं वाटतं कुठलं तरी काम केल्यासारखं आणि ते व्यवस्थित असं झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे जेव्हा पण मी हे काम करायला घेईल तेव्हा किचन वाटा स्वच्छ असा धुते. वरून जे काही स्टाईल आहे ना ती स्प्रेने मी स्प्रे मारून ती व्यवस्थित अशी कापडाने पुसून घेतलेली आहे, कारण जास्त पाणी सांडून पण जमत नाही फर्निचर केल्यापासून, ट्रॉली वगैरे बनवल्यापासून. त्यामुळे व्यवस्थित असं मी न पाणी सांडता खाली व्यवस्थित तरीसुद्धा सांडत होते एवढं तेवढं. तर बांबू प्लॅन्टसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर बेसिनसुद्धा छान असं धुवून घेतलं. तर झालेलं आहे किचनमधलं क्लिनिंग करून. फक्त आता ट्रॉली जे काही वरती कप्पे केले दरवाजे वगैरे ते पुसायचे आहेत आणि त्यानंतर मग मी ट्रॉलीचे जे हे आहेत ना ते व्यवस्थित असे पुसून घेतले, कारण काय होतं स्वयंपाक वगैरे करताना पीठ सांडलं जातं किंवा भांडी वगैरे घासताना त्याच्यावरती पाणी वगैरे पडलं जातं, तर असे डाग होते आणि त्या डाग हे स्प्रेने आहे ना लगेच निघते. जे काही चोपाट वगैरे झालेलं असतं ते सुद्धा निघलं जातं. त्यामुळे दुसरं स्प्रे वगैरे काही विकत आणायची काहीच गरज लागत नाही. फक्त आता विनेगर किंवा विम जेल तर आपल्या घरातच असतं, त्याच ह्याने ह्याने मी हे लिक्विड बनवत असते. तर व्यवस्थित असं जे काही ट्रॉल्या होत्या त्या पुसून घेतल्या आणि आता मला फॅन वगैरे पुसायचे आहेत, बाहेरचं सुद्धा बघायचं आहे, जे हे करायचं आहे, चप्पल स्टँड वगैरे सर्व व्यवस्थित असं पुसून. तर किचनमधलं झालं की मी हॉलमध्ये आले, हॉलमधला फॅन वगैरे पुसून घेतला आणि नंतर बेडरूममधला सुद्धा पुसून घेतला. तर त्याच लिक्विड स्प्रे करून मी इथं हे करून घेत होते. फक्त थोडंसं साईडला उभं राहायचं नाही तर ते तोंडावर पडत होतं, कारण वरती स्प्रे केल्यामुळे. त्यानंतर मग बाहेर गेले, बाहेरचं सुद्धा व्यवस्थित असं सर्व आवरलं, चप्पल व्यवस्थित अशा झाडून वगैरे ठेवल्या, कारण काय होतं चप्पलला माती वगैरे चिकटकली जाते आणि ती सारखी आपल्या दारात मग तशीच राहते. त्यासाठी व्यवस्थित असं ते क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं, जे काही चपल्या वगैरे होत्या त्या व्यवस्थित ठेवल्या. आणि आपण जेवढं घर स्वच्छ ठेवतो तसंच घरात घरचा पुढचा जो पॅसेज असतो दरवाजाच्या बाहेरचा मेन गेट असं ते सुद्धा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि हे अमावस्या पौर्णिमेला करून बघा, खूप छान फायदा होतो, आपल्या घरातसुद्धा चांगलं वातावरण निर्माण होतं. त्यामुळे जेवढं काही तिथला केर कचरा होता तेवढा मी काढून घेतला आणि आता दरवाजे पुसून घ्यायचे बाकी आहेत. दरवाजेसुद्धा व्यवस्थित असे पुसून घेतले, कारण खूप धूळ वगैरे बसते. आणि जे स्वामींचं वगैरे स्टिकर लावलेलं ते सुद्धा व्यवस्थित असं पुसून घेतला. तर दरवाजा पुसला आणि नंतर मग फरशी वगैरे पुसली, कारण नाही म्हटलं तर साडेबारा झालत्या आणि मी सुद्धा यायचं टायमिंग झालता, पण मी पटपट असं आवरत होते, कारण काय होतं फरशी पुसून झाली की जरा ती यायच्या आधी बरं वाटतं, नाही तर सारखं इकडं तिकडं आणि व्यवस्थित असेच मग सारखे ते तिला ओरडावं लागतं. त्यापेक्षा ती यायच्या अगोदर काम करून घेतलेलं खूप बरं पडतं. तर आता इथलं कडी वगैरे मी व्यवस्थित अशी पुसून घेत होती, कारण चोपट झाली.
तर बघू शकताय सर्व घर मी क्लीन करून घेतलेलं आहे. आता पाडवासुद्धा येतोय. पाडवा झाला की दुसऱ्या दिवशी स्वामींचा प्रकट दिवससुद्धा आहे, त्यासाठी सुद्धा मी एकदम असं क्लिनिंग करून घेतली, जेणेकरून कसं ग कोणताही सण असो काय असो जरा बरं वाटतं. क्लिनिंग केल्याशिवाय सण साजरा झाल्यासारखं वाटत नाही. मिररसुद्धा मी पुसून घेतला. काय होतं आणि मी सारखी हे खराब करत असते, सारखं आरशापुढे येऊन उभा राहणं वगैरे तिचं चालूच असतं. त्यानंतर मग एक छोटीशी क्लिप मी अगोदरच शूट करून ठेवलेली, तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण आदल्या दिवशी आहे ना संध्याकाळी अन्वीला खायची होती पा पुरी भाजी, तीच मी बनवायला घेतलेली. आणि पहिल्यांदा मी कुकरमध्ये अशी भाजी काहीतरी असं बनवते का नाही तर मी कुकरमध्ये अजून भाजी वगैरे बनवलीच नव्हती. तर इथं मी कांदा टोमॅटो हे भाजून घेते, कोथिंबीरसुद्धा टाकलेली, सॉरी कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे, आलं लसूण पेस्टसुद्धा टाकली, हे व्यवस्थित असं परतून घेतलं. आणि त्यानंतर मग मसाले वगैरे टाकले, जे काही बटाटे शिजवून घेतले होते ते सुद्धा मॅश करून टाकले. आणि ह्या कुकरची लिंक मी गेल्या व्हिडिओ खाली दिलती, पण आता नंतर मी बघितलं तर तो आउट ऑफ स्टॉक झालेला आहे, त्यामुळे ते आता तुम्हाला काय म्हणजे आता तर आता सध्या तर ते तुम्हाला ऑर्डर करता येणार नाही. जेव्हा रिस्टॉक होईल तेव्हा नंतर मी लिंक देईल. आता फक्त एक जो पाच लिटरचा कुकर आहे त्याचं तो एक अवेलेबल आहे आणि जो तीन सेट कॉम्बो आहे ना तो सुद्धा अवेलेबल आहे. फक्त दोन सेट कॉम्बो जसा मी घेतलेला आहे तोच आउट ऑफ स्टॉक झालेला आहे. जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा मी तुम्हाला लिंक देईल, कारण बऱ्याच ताईंच्या परत कमेंट आल्या की ताई तो कुकर ऑर्डर करता येत नाही आणि किंमतसुद्धा जास्त दाखवते, त्यामुळे मी नंतर जाऊन बघितलं तर तो आउट ऑफ स्टॉक झाला होता, त्यामुळे तसं दाखवत होतं. बघूया आता स्टॉ जेव्हा स्टॉक म्हणजे अवेलेबल होईल तेव्हा मी नक्कीच लिंक देईल. खरंच खूप छान कुकर आहे. तर चला म्हटलं ते सांगावं तुम्हाला. तर इथं मी पाणी वगैरे ओतलं आणि थोडंसं पाणी माझ्याकडून जास्त झालं तर आता थोडंसं आटे आटून देईल, कारण प पुरी भाजी म्हटलं की थोडंसं घट्टच भाजी पाहिजे. तर नंतर कोथिंबीर वगैरे टाकली आणि आता मी पुऱ्या लाटून घेते.
हा लय पातळ लाटले बा. बस आता चल, तुझी तुला खायला देते बरं का.
मला मोठीच पाहिजे.
तर अन्वीला पुरी लाटायची होती, तर तिने छान लाटलेली, फक्त खूप अशी दाबलेली त्यामुळे ते चिटकून बसले. त्यानंतर मी पुऱ्या वगैरे लाटून घेतल्या आणि मस्त अशी टम अशी पु-, पुरी फुगलेली. फक्त काय करायचं, जेव्हा पण आपण पीठ मळेल ना त्यात थोडीशी साखर टाकायची, जेणेकरून पुऱ्यासुद्धा फुगल्या जातात आणि जास्त वेळ राहते सुद्धा अशाच फुगलेल्या. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.